आता महाराष्ट्राच्या येणाऱ्या निवडणुका या 4-8 दिवसामध्ये लागणार आहे. आणि मित्रांनो, हे बघा, हे चमचे, या चमच्याचा लई ऊत आलेला आहे. या चमच्याचा एवढा ऊत आलेला आहे की हे चमचे काहीच काम करत नाही, फक्त तिकिटासाठी इकडं तिकडं, या पार्टीतून त्या पार्टीत, त्या पार्टीतून या पार्टीत जाण्याचं काम करतात. आणि आता तर नवीन एक असं मुद्दा, नवीन नवीन मुद्दे आले. आरक्षणाचा मुद्दा असला किंवा रोजगारीचा मुद्दा असला. आता महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका या 4-8 दिवसामध्ये लागणार आहेत आणि 4-8 दिवसामध्ये निवडणुका लागण्याची म्हणजे आज जवळपास तारीख निश्चित झाल्यासारखी आहे. परंतु महाराष्ट्रामध्ये जो आरक्षणचा मुद्दा आहे, बेरोजगारीचा मुद्दा आहे, त्याच्यानंतर तुमच्या सरकारी नोकरीचा मुद्दा आहे आणि जुन्या पेन्शनचा मुद्दा आहे. आता लोकांसमोर हे मुद्दे फार प्रखर समोर उभे आहेत, परंतु सरकार त्याच्यावर काय बोलायला तयार नाही. कारण सरकारला एवढा माज आलेला आहे की सरकारमध्ये काय लोकांच्या मताहून देणं नाही, घेणं नाही, काही नाही. त्यांना सरकारला काही वाटत नाही त्याचं. जेही सरकार त्या ठिकाणी आली की त्यांना लोकांच्या मताची गरज नाही. पण मताची गरज नाही म्हणजे हे करतात काय? हे करण्याचं काय आहे कारण? हे लोकांच्या कोणत्याच प्रश्नाला उत्तर देत नाहीत, लोकांचे प्रश्न सोडवत नाहीत, लोकांबद्दल त्यांना कोणती आस्था नाही. बेरोजगाराची संख्या एवढी वाढलेली आहे. आज सरकारी नोकरीमध्ये लोकं असे दारोदार फिरत आहेत, त्यांना सरकारी नोकरी मिळत नाही, लोकाला रोजगार मिळत नाही, लोकाला काम मिळत नाही. शेतकऱ्यांची अवस्था एवढी गंभीर आहे आणि सरकार त्याच्याकडं दुर्लक्ष करते, म्हणजे दुर्लक्ष जाणून बुजून करते. कारण सरकारला तुमच्या मताची गरज नाही, जनतेची सुद्धा गरज नाही. कारण काय, कशामुळं करत नाहीत हे, की त्यांना माहिती आहे की आम्ही काही ना काहीतरी हेरफेर करून किंवा वोटिंग मशीनमध्ये किंवा VVPATमध्ये किंवा VVPAT मशीनमध्ये आम्ही काहीतरी करून आम्ही या ठिकाणी कशा प्रकारचं निवडून येऊ शकतो. तसं जर आम्ही निवडून जरी नाही आलो तर आम्ही अनेक नवीन नवीन आघाड्या तयार करून, मताची विभागणी करून, मत पोलराईज करून आम्हाला निवडून येता येते. अशा प्रत्येक अशा वेगवेगळ्या आघाड्या निर्माण करण्याचं त्यांनी काम सुरू केलेलं आहे. मग कोणाची एखादी बच्चू कडूची असो, राजे संभाजीची असो, राजू शेट्टीची आघाडी असो, त्याच्यानंतर बाळासाहेब आंबेडकरांची वेगळी आघाडी असो, आणि अशा प्रकारचं लोकांना झुलवत ठेवायचं आणि आपण सत्तेमध्ये जायचं, असा भारतीय जनता पार्टीचा संपूर्ण डाव आहे. सावध राहा तुम्ही मित्रांनो, कारण भारतीय जनता पार्टीकडं हे जे आहेत ना, हे चमचेले आहेत. कारण चमचेच बनवले त्यांनी, नेते बनवले नाही. हे भारतीय जनता पार्टीकडं किंवा या सरकारकडं कुणाकडं चमच्यांचं फार राज्य आहे. देशामध्ये चमच्यांचं राज्य जास्त आहे आणि हे चमचे बनवण्याच्या फॅक्टऱ्या निर्माण झालेल्या आहेत. मग तो कोणताही पक्ष असो, भारतीय जनता पक्ष असो की कोणतेही राष्ट्रीय पक्ष असो, काँग्रेस असो, कोणी असो, फक्त यांच्याकडं चमच्यांची संख्या जास्त आहे. ते चमचा इकडून इकडं जाते, आणि त्याला तिकीट नाही मिळाले की ढसा ढसा रडते, डोळ्याला पाणी आणते, मला तिकीट मिळालं नाही म्हणते, रडते. अशा प्रकारचे यांना काही लोकांचे प्रश्न सोडवायचे नाहीत आणि यांना लोकांचे प्रश्न सोडवण्याचे कारणच नाही. कारण ज्यावेळेस हे निवडून येतील त्यावेळेस लोकांकडे हे दुर्लक्ष करतात, लोकांना बोलायला तयार नसतात. मित्रांनो, आजचा आपला जो मुद्दा आहे तो आता त्यांनी एक मुद्दा निर्माण केला त्याच्यामध्ये की राहुल गांधी यांनी सांगितलं की आपणाला जितकी जिसकी संख्या भारी उतनी उसकी भागीदारी, असा एक मुद्दा ज्यावेळेस पूर्ण देशामध्ये राहुल गांधी हे बोलायला लागले आणि त्यांनी सांगितलं की हे सगळं करण्यासाठी आपणाला जे आहे तर जातीय जनगणना व्हायला पाहिजे. पण आता जातीय जनगणना व्हायला पाहिजे म्हणल्याच्या नंतर आमच्या भारत सरकार, मोदी सरकारनं काय केलं? मोदी सरकारनं केलं की नाही, जातीय जनगणना आता हे करण्याच्या पाठीमागे लागलेले आहेत. आणि ज्या दिवशी जातीय जनगणना होईल, ज्या दिवशी जातीय जनगणना झाल्याच्या नंतर त्याचा एक्सरे होईल आणि एक्सरेमध्ये कोणत्या किती जाती यांना त्याचा लाभ मिळालेला आहे का, सामाजिक लाभ मिळालेला आहे का, आर्थिक लाभ मिळालेला आहे का, त्याला कोणत्या कोणत्या प्रकारचे लाभ मिळालेले आहेत की नाही, हे ज्यावेळेस उघड होईल, हे उघड होऊ नये म्हणून त्यांनी काय केलं, ते एक पाऊल पुढे आहेत भारतीय जनता पार्टीवाले. त्यांनी काय केलं, ONOP, one nation one election, one nation one election आणि एक देश एक निवडणूक हा मुद्दा मांडला. कारण त्यांच्या 240 सीटा आलेल्या आहेत लोकसभेला, त्यांना संपूर्ण बहुमत नाही, NDAची सरकार आहे, पण दादागिरी किती आहे पाना, ज्यांच्याकडं बहुमत नाही आहे त्यांना 362 सीटा लागतात 542पैकी बहुमताला. भारतीय संविधानामध्ये संशोधन करून ते बिल पास करावं लागते. त्यांनी जे कॅबिनेटमध्ये बिल पास केलं आणि त्यांनी सांगितलं की बाबा आम्ही वन नेशन वन इलेक्शन लागू करू, आम्ही एक देश एक निवडणूक लागू करू, अशा प्रकारचं त्यांचं हे षडयंत्र त्यांनी केलेलं आहे. अरे पण तुमच्याकडे 262 सीटा नाही आहेत, राज्यसभेमध्ये तुमच्याकडं 162 सीटा पाहिजे, 245पैकी 162 सीटा तुमच्याकडं उपलब्ध नाहीत, 542पैकी आपल्याकडं 362 सीटा नाहीत आणि आपण म्हणतो की वन इलेक्शन वन, अरे हे कशासाठी, हे सगुपे सोडण्याचं काम त्यांनी जे केलेलं आहे ते हे सगुपे काम कशासाठी करायले ते की लोकांचं संपूर्ण देशाचं लक्ष हे एक देश एक निवडणूक याच्याकडं लागलं पाहिजे आणि बाकीच्या मूळ प्रश्नाकडं त्यांचं लक्षच नाही गेलं पाहिजे, बेरोजगारीकडं लक्ष नाही गेलं पाहिजे, त्यांचं सरकारी नोकरीमध्ये भरती करण्याचं लक्ष नाही गेलं पाहिजे, शेतकऱ्यांची जी आज भयंकर नुकसान झालेलं आहे आणि शेतकऱ्यांचं जे पावसामुळं नुकसान झालं, शेतकऱ्यांची पिकं गेली आणि शेतकऱ्यांकडं आज काही उरलेलं नाही, शेतकऱ्याची अवस्था खराब आहे, शेतकरी हा कर्जबाजारी झाला, याच्याकडे काही त्यांचं लक्ष जाऊ नये म्हणून या देशामध्ये एक नवीन नवीन हातखंडे त्यांनी निर्माण करतात. आता ज्याच्याकडे कोणतं बहुमत नसताना ह्या मुद्द्याला रेटर येत नाही आणि या इथली जी फ्रंट मीडिया आहे आणि इथली जी नॅशनल मीडिया आहे, प्रिंट मीडिया आहे, ती आपलं ती एकच पाडा त्यांचा वाचवत जातात, ज्याला आपण गोदी मीडिया म्हणतो. हे अशा प्रकारचे त्यांचा कार्यक्रम चालू आहे. परंतु मित्रांनो, सावधान राहा. मी अशोक डोंगरे, सामाजिक लोकशाही अभिव्यक्ती या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करीत आहे. मित्रांनो, माझ्या चॅनलला माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. <clears throat> मित्रांनो, तर आज जी जी परिस्थिती निर्माण झालेली आहे ती या परिस्थितीला आपणाला कुठंतरी आळा घालण्यासाठी संपूर्ण देशातला बहुजन समाज हा एकत्र आला पाहिजे आणि या देशातल्या या सगळे जे षडयंत्र जे करणारे जे मंडळी आहे, तर या षडयंत्र करणाऱ्या मंडळीला जे आहे तर आपण कुठंतरी लगाम लावली पाहिजे, आपण एकत्र आलं पाहिजे. कारण आपल्या मुलांचं भविष्य आहे, आपल्या मुलांचं भविष्य आहे. आज आपल्या मुलांचं भविष्य अंधारात आहे. आज आपले मुलं दरदर फिरत आहेत. आपल्या मुलांना बेरोजगारीचा प्रश्न सतावत आहे. आपल्या मुलांना बेरोजगारीचा एवढा त्रास होत आहे की आज आपल्या मुलाला कोणताही काम नाही, धंदा नाही, काहीच नाही. आणि आज मुलांची आपल्या अवस्था एवढी खराब झालेली आहे. शिक्षणाचाही आणि बट्ट्या गोळ केलेला आहे आणि आपलं लक्ष दुसरीकडे हे केंद्रित करत आहे. आणि अशा प्रकारचं या देशामध्ये त्यांनी षडयंत्र निर्माण केलेलं आहे. मागच्या वेळेस ज्यावेळेस मंडल कमिशन लागू करायचं होतं त्यावेळेस यांनी राम मंदिर काढलं आणि राम मंदिराच्या खाली हा सगळा काही मुद्दा त्यांनी त्यावेळेसही दाबून टाकण्याचा प्रयत्न केला. आताही तोच प्रश्न आहे की आज जो समानतेची गोष्ट करतो आपण आणि या समानतेच्या गोष्ट करतो आपण किंवा आपल्याला या देशामध्ये समानता मिळाली पाहिजे. आपणाला आज जर या देशामध्ये आपणाला समानता आहे का? भारताला स्वातंत्र्य मिळून आज 70 वर्ष झाले, परंतु समानता आजही आम्हाला मिळालेली नाही, आर्थिक समानता मिळालेली नाही आहे आम्हाला. आणि जी राजकीय समानता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे आम्हाला जी मिळालेली आहे, तर हे हरामखोर 132 तिथं हे असे चमचे जाऊन जे बसलेत का चमचे, जे बाबासाहेब आंबेडकरांच्या नावावर जाणारे हे चमचे नाही, मोठे मोठे भ्रष्टाचार करून या पळ्या निर्माण झालेल्या आहेत. हे फक्त हलवायचं आणि शेपूट हलवायचं आणि पिछलगूपणा करायचं काम करतात. या हरामखोरायला धडा शिकवला पाहिजे. या इलेक्शनमध्ये ते जे रिझर्वेशन सीटवर निवडून येणारे आमचे जे बाटगुळं आहेत ना, हरामखोर बाटगुळं, ज्यांना आम्ही आपलं समजतो, ते आपलं काम करत नाहीत मित्रांनो. तर ते कोणाचं काम करतात? ते जे त्याच्या मालकाचं काम करतात, त्या मालकांचे पाय चाटतात. म्हणून त्यांनासुद्धा ओळखण्याची गरज आहे. आणि हे जनतेनं हे ओळखून उमेदवार कोण चांगला आहे, उमेदवार कसा आहे, आपल्यासाठी काम करणारा आहे की नाही, हे महाराष्ट्राच्या इलेक्शनमध्ये होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण ओळखलं पाहिजे आणि आपण त्या उमेदवाराला निवडून आणलं पाहिजे की जो आपल्यासाठी, आपल्या मुलासाठी या ठिकाणी काम करणार की नाही करणार याचीसुद्धा आपल्याला शाश्वती असेल तर हे ओळखूनच आम्हाला त्याला मतदान केलं पाहिजे. नाही तर हे हरामखोर आपल्यासाठी काही करणार नाहीत, कारण हे चमचेगिरी करण्यामध्ये मशगूल आहेत. आपले पोटं आणि आपले घरं याच्यामध्येच मशगूल आहेत हे लोकं.
तर ह्या लोकांनासुद्धा आपल्याला आज ओळखण्याची गरज आहे. आणि आपले जे मूळ प्रश्न आहेत ते बाजूलाच राहत आहे, त्या मूळ प्रश्नाकडे आपलं कोणत्याही प्रकारचं या ठिकाणी लक्ष जात नाही मित्रांनो. तर आता लोकशाहीचा प्रश्न आहे. आज जर समानतेची जी गोष्ट आहे तर आज आम्हाला समानता तर मिळाली नाही. 70 वर्ष झाले या भारताला स्वातंत्र्य मिळवून भारतीय संविधान लागलं. खरंच या देशामध्ये खरं लोकशाही आहे का हो? आज आमच्यावर अन्याय होतात, अत्याचार होतात आणि हे आम्हाला हिंदू आणि मुसलमान, हिंदू आणि मुसलमान या नावाखाली लढवत राहतात, कधी आरक्षणच्या नावाखाली लढवत राहतात. या देशामध्ये काही समानता आहे का? आजही जातीयता पाळल्या जाते. आजही आम्हाला एखाद्या समजा जर एखादा मागासवर्गीय जर माणूस असेल, त्याला जर एखाद्या चांगल्या कॉलनीमध्ये जर रूम घ्यायची असेल तर त्याची जात विचारला जाते, त्याला रूम दिल्या जात नाही. म्हणजे आम्हाला सामाजिक समानता मिळाली आहे का? आजही आमची एवढी गरिबी आहे की आज आम्हाला खायलासुद्धा मिळत नाही, पायात चप्पल मिळत नाही, माणसाला घालायला अंडरवेअर, त्याला शर्ट मिळत नाही, त्याला कोणत्याच प्रकारची सुविधा आम्हाला मिळत नाही. अशा प्रकारची अवस्था, जी आर्थिक अवस्था आमची निर्माण झालेली आहे, कारण आम्हाला रोजगार उपलब्ध नाही. म्हणायचं जाऊन कोणाजवळ, बोंबलायचं कोणाजवळ, रडायचं कोणाजवळ, हाही आपल्यासमोर प्रश्न आहे. परंतु 10-12 लोक आपले महाराष्ट्राचे 4-5 लोक इकडून का, अरे तुमच्या बापानं काय ठेका घेतलेला आहे का? दुसरे काय या महाराष्ट्रामध्ये काय विचारवंत नाहीत का? या महाराष्ट्रामध्ये मोठमोठे तुमच्यापेक्षा चांगले विचारवंत आहेत, इमानदार नेते आहेत, इमानदार काम करणारे नेते आहेत आणि ते त्या नेत्याला आपण बाजूला सावरतो, त्या लोकाला सावरतो बाजूला. आज त्यांची जे त्यांचं आयुष्य गेलेलं आहे की बुवा या समाजाचं आणि या भारतीय संविधानाचं आपण या ठिकाणी पालन केलं पाहिजे, संविधान आपण वाचवलं पाहिजे, संविधानाला आपण त्याची संरक्षण केलं पाहिजे. आणि या देशातले जे मूलभूत प्रश्न आहेत, या देशातले जो समाज आहे, जो आर्थिक सामाजिक मागासलेला समाज आहे, त्या समाजाला त्याला वर काढण्याचं, त्याचं उत्थान करण्याचं, त्याची प्रगती करण्याचं काम करण्यासाठी अहोरात्र सामाजिक कार्यकर्ते आहेत, काही विचारवंत आहेत, ते काम करत आहेत. परंतु या देशामधली जी कॅप्चर केलेली जी मीडिया आहे ती मूळ प्रश्न सोडून दुसरेच प्रश्न निर्माण करत आहे आणि आपणाला गुमराह करत आहे. मित्रांनो, आपणाला गुमराह करून या देशामध्ये आजही आपण लोकशाहीमध्ये वावरतो की नाही वावरतो हाही आपल्यासमोर प्रश्न आहे. आजही इथं जातीयता निर्माण केल्या जाते. आम्हाला कोण्या गावामध्ये विहिरीवर पाणी भरलं जात नाही, कोण्या गावामध्ये आंबेडकर जयंती काढली तर त्या ठिकाणी त्याचा विरोध होते, कोण्या गावामध्ये कुठं काही लग्न समारंभ, आता राजस्थानमध्ये तर त्या विहिरीवर पाणीसुद्धा लोकं भरू देत नाहीत. एवढी सामाजिक विषमता आहे. आणि आज आम्हाला जर या देशामध्ये आज आमचं भारतीय संविधान ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आम्हाला दिलं, त्या बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आज जशाला तसं लागू झालेलं नाही, यांना होऊ द्यायचं नाही, यांना बदलायचं आहे. आणि हे बदलण्याचा यांचा जे जे आटाटोप आहे की यांना या देशामध्ये राष्ट्रीय अध्यक्ष, राष्ट्र अध्यक्ष पद्धत आणायची आहे आणि यांना राज्य करायचं, मनुवादी विचार या देशामध्ये वाढवायचे आहेत यांना आणि या देशामध्ये विषमता निर्माण करायची आहे. मग आज आम्ही लोकशाहीमध्ये वावरतो का? अजिबात लोकशाहीमध्ये वावरत नाही. आज आमचा साहित्यिक असेल तर त्याला जेलमध्ये टाकतात. एखादा माणूस जर सामाजिक कार्यकर्ता असेल, तो जर समाजाची आवाज उचलत असेल तर त्याच्यावर अन्याय करतात, अत्याचार करतात. आज बघितलं तुम्ही, आजचं जे उदाहरण आहे आजचं, तर बघा ना तुम्ही आज की मराठा आरक्षण देण्यासाठी किती धडपड तो माननीय जरांगे पाटील करत आहेत. जरांगे पाटील एवढी धडपड करत आहे. अरे तुमच्या काय बापाचं चाललंय का? तुम्हाला लोकांनी निवडून दिलं ना, द्या ना मराठ्याला आरक्षण. का देत नाही तुम्ही मराठ्याला आरक्षण? कशामुळे देत नाही तुम्ही मराठ्याला आरक्षण? हां, 50%च्या वर आरक्षण नाही पाहिजे. अरे 50%च्या आत तरी द्या ना. मराठा समाज का वेगळा आहे का? त्याची मुलं जे आज जे आहेत रस्तोरस्ती फिरतात, त्यांना आज कोणत्याही प्रकारचं आरक्षण नसल्यामुळं त्यांची किती परीक्षा आहे, त्यांच्या मुली कुठं मुली अशा दारोदार ते कागदपत्र घेऊन फिरतात. अरे त्यांना द्या ना तुम्ही. तुमच्या काय बापाची बिघडायले का? सरकारमध्ये तुम्ही बसले म्हणजे सरकार कोणाची आहे? सरकार लोकाची आहे. निवडून कोण देणार? लोकं देणार. आणि लोकांनी तुम्हाला त्या ठिकाणी मोठं केलं तरी तुम्ही तुमचे ते धंदे चालू आहेत बाबा रो, की तुम्ही हे बघा, लक्षात घ्या, देऊन टाका ना. ते द्यायचं नाही तुम्हाला, नवीन प्रश्न निर्माण करायचे. मग एखादा माणूस आरक्षणच्या मुद्द्यासाठी, मराठा आरक्षणासाठी बसला की त्याच्या विरोधामध्ये दुसरी प्रतिक्रांती करायची, प्रतिचर्चा करायची, दुसऱ्याला कोणाला तरी आणून बसवायचं आणि अशी चमचे निर्माण करून याच्यामध्ये वातावरण बिघडवायचं. अरे असे धंदे करू नका तुम्ही. आणि या देशामध्ये अरे मला तर वाटते की लोकशाही जी आहे ना, ती ही लोकशाही या देशातून समाप्त झाल्यासारखी आहे. कारण लोकशाही राहिलेली नाही. कारण लोकशाहीमध्ये आज जर बघितलं ते कोणाला अधिकार मिळत नाही आणि लोकांना ते आज लोक जे आहेत मोर्चे काढतात, उपोषणाला बसतात, मागण्या मागतात, तरीही तुम्ही ते बसले नाही. आणि आम्हाला दुसरे तुम्ही कामं सांगतात की one election, one nation one election पाहिजे. अरे कशाला पाहिजे? तुम्हाला माहिती आहे का, लोकसभेचं इलेक्शन 100 रुपयामध्ये होते. लोकसभेचं इलेक्शन हे 100 रुपयामध्ये होते. आणि 100 रुपयामध्ये म्हणजे जे गरीब माणूस जो रोजगार करते, जो गौंड्याच्या हाताखाली काम करते, जो मिस्त्री काम करते, जो जाऊन त्या ठिकाणी एखाद्या खंटी खतते किंवा एखादं दुसरं काही काम करते, तर त्या माणसाला जे 300 रुपये रोज मिळते, तर त्या 300 रुपये रोजामध्ये त्याला संध्याकाळी जरासं काही जर बरं वाटलं नाही म्हणजे त्याला संध्याकाळचं जरासं त्याला 300 रुपये रोज मिळाला की त्याला वाटते बुवा आपण दिवसभर अंग मेहनत केलेली आहे, काय करायचं आणि काय नाही करायचं. तो जाऊन देशी दारूच्या दुकानात बसते आणि देशी दारूच्या दुकानात जाऊन ती एक क्वार्टर पिते, देशी दारूची एक क्वार्टर पिते आणि 200 रुपयामध्ये त्याला काही उरत नाही, तेच लेकराबाळाला ती घेऊन जाते. अशी परिस्थिती आहे. तर 100 रुपयामध्ये लोकसभेचे इलेक्शन होते 100 रुपयामध्ये.
हे कोडं वाटत असेल तुम्हाला, तुम्ही कॅल्क्युलेट करून घ्या. आणि एक सांगा तुम्हाला, 100 रुपयामध्ये कसं होते ते? त्याचं कारण असं आहे की 4,500 कोटी रुपये तुमच्या इलेक्शनला खर्च येते, लोकसभेच्या आणि विधानसभेच्या 4.5 आणि 4.5 9,000 कोटी रुपये. 9,000 कोटी रुपये हे लोकशाही वाचवण्यासाठी आपण खर्च करतो, लोकशाही खतम करण्यासाठी आपणाला खर्च करत नाही आहे. आणि आज जर बघितलं, जर समानता जर वाटत असेल तर त्या देशी दारूच्या दुकानात मिळते, लोकशाही देशी दारूच्या दुकानात मिळते. तिथं हिंदू मुसलमान असं कोणत्याही प्रकारची जात विचारत नाही, ते आपापला गिलास घेते, एक एक घोट मारते आणि त्या ठिकाणी गळ्याला गळा लावून रडते की दादा तुला काम भेटले की नाही, मला भेटणं, मला नाही भेटलं यार, माझी परिस्थिती खराब आहे. अशा प्रकारच्या गळ्याला गळून एकूण एकाचं दुखणं आणि एकूण एकाचे जे दुःख एकूण एकाला वाटण्याचं काम. तर मला वाटते की लोकशाही जी आहे ना ही देशी दारूच्या दुकानामध्ये आहे, देशामध्ये लोकशाही नाही राहिलेली आहे. अशा प्रकारची परिस्थिती या देशामध्ये निर्माण झालेली आहे मित्रांनो. तर तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, येणाऱ्या ज्या विधानसभेच्या निवडणुका आहेत, या विधानसभेच्या निवडणुकामधून हे जे पारद आहेत ही शिकार करण्यासाठी आपले ते बाण लावून बसलेले आहेत, बंदूक लावून बसलेले आहेत, तुमची शिकार करणार आहेत ते आणि तुम्हाला खोटे खोटे आश्वासन देणार. तुम्हाला म्हणतात बा फुकट राशन द्यालो आम्ही. अरे द्यालेत का आमच्या बापाचे द्याले का? आमचेच पैसे आहेत, आमच्या टॅक्सचे पैसे आहेत. नाही लाडकी बहिणीला आम्ही पैसे द्यालो, तेही पैसे आमचे, टॅक्स आमचा आहे. आणि याच्यावर जे आम्हाला फक्त छोट्या मोठ्या लाडकी बहीण सांगता, फुकटाचं राशन सांगता आणि गॅसचं सांगता तुम्ही आम्हाला, आणि बाकीची जे आमची जे टॅक्सचा जो पैसा आहे ते मोठ्या मोठ्या तुम्ही अडाणी आणि अंबानीसारख्या उद्योगपत्याला देता तुम्ही. त्यांना हे 16 लाख करोड रुपये तुम्ही कर्ज माफ केलेलं आहे. 16 लाख कोटी जर तुम्ही समजा त्यांना जर तुम्ही कर्ज माफ करत असाल तर मग आता तुम्हाला वाटते की बुवा आता आपली काही सत्ता येत नाही, डगमगती, म्हणून आता तुम्हाला पूर्ण राष्ट्राचं इलेक्शन पाहिजे, म्हणून तुम्हाला जे आहे ते एक देशाने एक निवडणूक पाहिजे. तुम्हाला कशासाठी पाहिजे? आणि तुम्हाला सत्तेवर बसवलं ना, मग सत्तेवर तुम्हाला जर बसवलं तर तुम्ही आता कामं करा ना, आहेत ना सत्तेमध्ये, काय गरज आहे तुम्हाला एक देशाने एक निवडणूक करण्याची? निवडणूक आता चालूच राहतात, लोकसभेची आणि विधानसभेचे तर 100-100 रुपयामध्ये इलेक्शन होते. आणि एरवी बी तर तुमचे नेते जाऊन जे चमचेगिरी करणारे जे नेते आहेत, जे चमचेगिरी करतात आणि आमदार खासदार होण्यासाठी जे तिकिटासाठी मागं लागतात, डड्डसा रडतात, पैसे देतात, तिकीट घेतात आणि आपले घरं भरतात आणि आपण गब्बर होतात, असे जे जे लोकं आहेत तर हे लोकं एरवी तर जाऊन त्या गावामध्ये ज्या दिवशी मतदान असते त्या दिवशी एक एक देशीची क्वार्टर आणि एक एक कोंबडं देतात लोकांना, म्हणतात मतदान आम्हाला करा. म्हणजे लोकांमध्ये अशी परिस्थिती निर्माण यांनी केली. आम्हाला ही परिस्थिती नाही पाहिजे. आम्हाला या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो दिलेलं संविधान आहे त्या संविधानाचे आम्हाला मूलभूत अधिकार पाहिजे. आणि त्या प्रकारच्या आमच्या समाजातल्या या देशातल्या बहुजन समाजाचा तेली, माळी, कोळी, हटकर, धनगर कोणताही समाज असो, त्या समाजाला जो आमचा जो 90% 85% जो समाज आहे त्याला भारतीय संविधानाप्रमाणे त्याला संपूर्ण मूलभूत अधिकार मिळाले पाहिजे. आणि हे करण्यासाठी येणाऱ्या इलेक्शनमध्ये कोणाच्याही आमिषाला बळी न पडता आणि या लोकांचे हातखंडे ओळखून आपणाला योग्य उमेदवाराला आपण मतदान केलं पाहिजे मित्रांनो, आणि आपणाला योग्य उमेदवाराला निवडून दिलं पाहिजे. आणि जो जो कोणी तो आपला प्रश्न सोडवील किंवा जो जर सोडवत नसेल तर तिथला आमदार असेल, खासदार असेल, तर अशा प्रकारचं संघटन निर्माण करून त्याचा हात पकडून म्हणलं पाहिजे की आले तुला मी निवडून दिलं, तुला मी मतदान केलं, तुला मी तिथं कशासाठी पाठवलं, तुला काय ऐश करायसाठी पाठवलं नाही, तिथं तुला काय काय गोळ्या खेळायला की टेबल वाजवायला पाठवलं नाही, तिथं कोणाच्या मागं मागं फिरायला आवडलं नाही. आमचे जे मूळ प्रश्न आहेत त्याच्यासाठी तू काय करतो, काय प्रश्न मांडतो आणि सरकारकडून आमच्यासाठी कोणते कोणते कामं करतो, ह्या संदर्भामध्ये त्याला आपण जबाब विचारला पाहिजे. आणि त्याला जबाब विचारून त्याला म्हणलं पाहिजे की हे कामं आमचे करून घे. ही ताकद आपल्या युवामध्ये निर्माण झाली पाहिजे, जनतेमध्ये निर्माण झाली पाहिजे आणि आपल्या लोकांनी ह्याच्यासाठी सतर्क राहिलं पाहिजे. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी जे आहे तर सावध राहून आपण त्या चांगल्या उमेदवाराला आपण त्या ठिकाणी, आता बरेच वेळेस असं होते की बुवा आपण कोणत्या आता जनतेमध्ये चर्चा कशी आहे, जनतेमध्ये म्हणतात की अहो काय करता साहेब, आपण कोणत्या उमेदवाराला मतदान केलं तर ती इकडून त्या पार्टीमध्ये पळते, तिकडून त्या पार्टीमध्ये पळते आणि ह्याचंच रडत घराणं ऐकावं लागते, आपली काय परिस्थिती सुधरत नाही. तरी ही परिस्थिती आपली जशाला तशीच राहणार आहे, करावं काय म्हणे मग अशी परिस्थिती लोकांसमोरसुद्धा उभी आहे. तर मित्रांनो, आता तुम्हाला गरज आहे, ओळखण्याची गरज आहे आणि आपणाला व्यवस्थित ओळखून यावेळेस महाराष्ट्रामध्ये जी सरकार ज्या बेरोजगार युवासाठी काम करणारी असेल, जी सरकार शैक्षणिक काम करणारी असेल, जी सरकार आर्थिक काम करणारी असेल, जी सरकार आम्हाला योग्य ते या ठिकाणी रोजगार देणारी सरकार असेल, आम्हाला योग्य तो न्याय देणारी सरकार असेल, कोणत्याही जाती धर्माच्या अंतर्गत काम न करणारी सरकार असेल आणि जी सरकार आम्हाला धर्मनिरपेक्ष अशी सरकार असली पाहिजे, जी लोकांसाठी काम करणारी सरकार असेल, तर अशा सर्व सरकारसाठी आपण पुढं आलं पाहिजे आणि आपण त्याच्यासाठी ओळखलं पाहिजे. कारण हे मतदान 5 वर्षातून एक वेळेस येते, 5 वर्ष आपणाला पुन्हा बोंबलत फिरावं लागते, आपण मताची आपणाला किंमत नाही आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जो आपणाला मताचा अधिकार दिला तो योग्य आपण वापरून यावेळेस आपण आपली महाराष्ट्रामध्ये एक समता निर्माण करणारी आणि आज आपणाला बेरोजगारी खतम करणारी किंवा आपणाला पूर्ण मूलभूत अधिकार देणारी सरकार पाहिजे. 70 वर्षामध्ये तीच बोंबाबोंब आहे आपली मित्रांनो. तर आता आपणाला ती वेळ आलेली आहे आणि आज प्रत्येक म्हणते की मी ही आघाडी करतो, ती आघाडी करतो, ती आघाडी करतो. हे सत्ताधाऱ्यांचे हातखंडे आहेत, हे मतदान तुमचं पोलराईज करण्याच्या मागं आहेत. म्हणून तुम्ही कधी त्या मतदान पोलराईज करून वेगवेगळे हातखंडे निर्माण करून जे विषमतावादी लोक आहेत, जे लोक विषमतावादी आहेत त्यांना या देशामध्ये समता प्रस्थापित करायची नाही आणि त्या लोकांना असंच आपणाला झुलसत ठेवायचं आहे, अशीच बेरोजगारी ठेवायची आहे, असंच आपणाला असमानतेमध्ये ठेवायचं आहे. अशा लोक पुन्हा सत्तेमध्ये येऊन बसून तुमच्यासाठी काहीच करणार नाहीत. अशा लोकाला यावेळेस ओळखून तुम्ही निवडून नाही द्यायला पाहिजे. हे माझं वैयक्तिक आणि माझं अभिव्यक्तिमत आहे मित्रांनो. तर आपण हे ओळखलं पाहिजे आणि ओळखा आणि ओळखून कोण उमेदवार कसा आहे, कसं काय उमेदवार आपल्यासाठी काम करतो, कोणती सरकार आपणाला पाहिजे, ही आज ओळखण्याची आपणाला गरज आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला म्हटलं की लोकशाही या देशात राहिली नाही. लोकशाही फक्त केवळ देशी दारूच्या दुकानात मला दिसून राहिली. कारण देशी दारूच्या दुकानात जे येणारे खाणारे पिणारे जे लोकं असतात, गळ्याला गळा मिळतात, तिथं जात धर्म पंथ कुणी कोणाला विचारत नाही की तू हिंदू आहे का मुसलमान आहे, तू ख्रिश्चन आहे का जैन आहे, तर तू कोण आहे, असं कोणी कोणाला विचारत नाही. गळ्याला गळा तिथं त्या ठिकाणी मिळवतात आणि समानतेनं राहतात. अशा प्रकारची परिस्थिती आपल्या देशात निर्माण झालेली आहे मित्रांनो. हा माझा व्हिडिओ जर आपणाला आवडला असेल तर आपण लाईक करा. आपणाला कोणत्या विषयावर व्हिडिओ आवडते तर त्याप्रमाणे मला काय करा, आपण कॉमेंट करा. आपण त्या विषयावर सुद्धा चांगले चांगले छानसे व्हिडिओ आपण बनवू आणि आपल्या सामाजिक कार्याला पुढं नेण्याचं कामसुद्धा आपण करू. धन्यवाद.